सोलापूर शहरातील 19 नाल्यांच्या रुंदीकरण आणि उंचीकरणाच्या 99 कोटींच्या योजनेची तातडीने अंमलबजावणी करावी, तसेच शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून मदत द्यावी अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील शेतकरी नागरिकांना अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, अपूर्ण पायाभूत सुविधा आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे भेडसावत असलेल्या गंभीर समस्यांवर तातडीनं उपाययोजना व्हावी याकरता सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रालयात भेट घेऊन निवेदन सादर केलं. या निवेदनात खासदार शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील नरखेड, सावळेश्वर महसूल मंडळातील शेतकऱ्यांची कैफियत सादर केली. तसंच सोलापूर शहरातील दरवर्षीच्या पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या पाणी तुंबण्याच्या गंभीर समस्येवर तातडीनं उपाययोजना व्हावी याकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रालयात भेट घेऊन त्यांनी निवेदन सादर केलं. दरम्यान महानगरपालिकेकडून पावसाळ्यापूर्वी योग्य नियोजन न केल्यामुळे दरवर्षी अशी भीषण परिस्थिती निर्माण होते. राज्यात आणि केंद्रात सत्ताधारी असतानाही नागरिकांना दिलासा मिळत नसल्याची शोकांतिका त्यांनी यावेळी व्यक्त केली.
आमची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट पंचनामे व्हावे, कारण का ती 65 मिलीमीटरची जी अट आहे ती सांगून मग काही मंडळ घेतात, काही मंडळ घेत नाही, तर ती 65 मिलीमीटरची अट पण रद्द झाली पाहिजे, कारण का तिथे जिथे ते रेन गेज लावतात तिथे पाऊस होत नाही आणि म्हणून म्हणतात 65 मिलीमीटर झाला नाही आणि म्हणून पूर्ण मंडळ त्याच्यातून डावलून. तर ती मागणी आहे की ती 65 मिलीमीटरची अट जिथे अतिवृष्टी झाली तिथे रद्द करा, सरसकट पंचनामे करा.
हो काका, हा मागं नका थांबू, मग मागे या.
सरसकट पंचनामे झाल्यावर लगेच 15 दिवसात नुकसान भरपाई त्यांना मिळाली पाहिजे, कारण का मागच्या वेळेस जेव्हा असं झालं त्याचे 2 वर्षानंतर पैसे अजूनही मिळाले नाही आहेत. म्हणून ही मागणी आहे. सोलापूर शहरामध्ये ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे, ही मॅनमेड आपत्ती आहे, कारण का जिथे ड्रेनेजचे पैसे देऊन कोट्यावधी रुपयांची कामं झाली असं दाखवलं गेलं, तिथेच नेमकं पाणी तुंबलं आहे आणि लोक तिथे वाहून जात आहेत, लोकांच्या घरात पाणी शिरलं, अतिशय पूर्णपणे सिस्टम कोलॅप्स झाली. आणि ह्याचं कारण एकच आहे की मागच्या 4 वर्षात ह्यांनी महापालिका निवडणुकाच घेतल्या नाही. जेव्हा निवडणुकाच घेत नाहीत तेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि प्रशासनावर धाक ठेवण्यासाठी कोणीच नसतं, म्हणून प्रशासन मनमानी कारभार करत आहे, फक्त टेंडर उचलत आहे, त्याच्यातून पैसे कसे कमवावं त्याच्याकडे लक्ष आहे आणि म्हणून सोलापूर शहराची ही अवस्था झालेली आज दिसते.
स्मार्ट सिटी आणि अमृत योजनेतील त्रुटींमुळे परिस्थिती आणखीनच बिकट झाली आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे लोकप्रतिनिधींना पूर्णपणे दूर ठेवून निधीचा मनमानी खर्च सुरू असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे प्रचंड अडचणीत सापडले असून पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. शासनाकडून तातडीनं मदत मिळत नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून सर्वांना तातडीचं अर्थसहाय्य द्यावं आणि नुकसान भरपाईचे निर्णय त्वरित घ्यावेत अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली.
यावेळी शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे सातलिंग शेटगार, अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, मंगळवेढा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत साळे, उत्तर सोलापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भारत जाधव, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, जिल्हा समन्वयक मनोज येलगुलवार, राजेश पवार, संदीप पाटील, सुशील बंदपट्टे, तिरुपती बरकीपंडला, किरणराज घाडगे, रविकिरण कोळेकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.